मिलिंद शेठ पाटील, अंबरनाथ कोसगाव यांच्या भुंग्याचा टेम्पो. मित्रांनो बघा, तात्यांचा फोटो लावला आणि इथे स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील. मित्रांनो, त्यांच्याच आशीर्वादाने त्यांना भुंगा भेटतोय आणि नक्कीच त्यांचं आज नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतोय भुंगा. मुंबईमध्ये पण नव्हे तर घाटावरती पण करतोय दंगा. तुमच्यासमोर आहे मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि तेजा ना, तेजा घरची, दोन्ही घरचे नंदी आणि एकदम टॉपमध्ये आपल्याला बघायला भेटतात. तेजा तर खूप अगोदरपासून शर्ती करायला सुरुवात केली, पण एक पब्लिकचं भिताड म्हणून, दोन्ही साईड पब्लिकचं भिताड म्हणून ओळख असणारा आपला भुंगा मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आताच नाव पुकारलेलं आहे. समोर त्यांची संपूर्ण सवंगडी आहेत. दादा तिकडे गेले. भाई, भाई, नाव का तुझा?
हिमांशू सासे.
दादा, कशी काय शर्यतीचं स्वरूप असेल आजचा?
आजच्या शर्तीचं स्वरूप दोन गोटे दोन बादल्यांवर आपण नाव दिलेलं आहे आज. अजून परत जोड झालेली नाही आपल्याला.
असं साईड कुठली काय?
साईड आपण दिली होती, आता आता दोन्ही साईडून नाव दिलेलं आहे परत.
ओके, दोन्ही साईडून. दादा, भुंगा करतोय मुंबईमध्ये दंगा, काय बोलशील स्पीडबद्दल त्याचे?
त्याचा स्पीड काय बोलून फायदाच नाही आता. आता काय मुंबईमध्ये पब्लिकचा भिताड बोललं दोन्ही साईडून तर भुंगाच आहे.
100%. आणि पब्लिक एकदम चिरत निघते, त्याच्याबद्दल काय बोलतात? कारण का प्रत्येक नंदीला ते जमत नाही.
पब्लिकला तो घाबरतच नाही ना. तो आता आम्ही पण, आपण पण समोर जाऊन उभा राहिलं तर पुढे येऊन मारायला धावतो.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा पब्लिकला काही विषयच नाही.
दादा, भुंगा थोडा थोडाच काल आपल्या दावणीला आलाय, पण नाव एकदम संपूर्ण महाराष्ट्रभर करतंय. एवढी चर्चा होते, मिलिंद शेटची झाली, तुमची झाली, तुमच्या सवंगड्यांची झाली, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद वाटतो, कारण का भुंगा जेव्हा घेतला ते सगळी बोलायची काय एवढा लहान बैल घेतला, लहान बैल घेतला, पण त्यांना माहित नव्हतं का भुंगा आज काय करून दाखवणार आहे ते.
बरोबर. चालेल दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या शर्यतीसाठी. मित्रांनो, आताच एक प्रेक्षणीय बिनजोड, आताच नाव पडलेलं आहे दोन्ही साईडनं आणि नाव फिरलेलं आहे. चिंचवली किंग छोटा लक्षा आणि आपला पब्लिकचा भिताड भुंगा. एक प्रेक्षणीय अशी बिनजोड होणार आहे आणि आपल्याला लवकरात लवकर बघायला भेटणार आहे. एक भुंगाचा पण स्पीड म्हटलं तर खूप जास्त आणि आता चर्चा असलेला आपला चिंचोली छोटा लक्षा. पहिले कोण असतील अजून कोणालाच माहीत नाही. तुम्हाला माहीत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा तुमच्यासमोर आहे आणि आता थोड्याच वेळानंतर तोंड करतील आणि लगेच आपल्याला एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटेल. लवकरच शर्यत होईल मला तरी वाटतं, कारण का गाड्या पण बऱ्यापैकी आल्यात आणि दुसऱ्या ठिकाणी पण शर्यती असल्यामुळे कुठं ना कुठं आपल्याला लवकरच शर्यती बघायला भेटतील. आता मस्त तोंड वगैरे करून घेतात. मिलिंद शेट वगैरे आले आणि त्यांचे संपूर्ण सवंगडी आहेत. मस्त भुंगाला रेडी करतात आणि प्रेक्षणीय अशी बिनजोड थोड्याच वेळानंतर आपल्याला बघायला भेटणार आहे. भुंगा vs छोटा लक्षा. आणि नक्कीच आज भुंगा पळणार आहे आपला सोन्याच्या कलात खुटारीचा एक नंबर अशी शर्यत होणार आहे.